जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 6 जून 2025 रोजी टोमॅटोला बाजार थोडेसे वाढलेले पाहायला मिळाले. सध्या पावसाने उघडीप दिलेली आहे. टोमॅटोच्या बागा तशा उद्ध्वस्त झालेल्या आहेत, परंतु जी काही टोमॅटो शिल्लक आहे त्याला बाजारभाव थोडासा वाढलेला दिसतोय आणि नारायणगावच्या मार्केटमध्ये व्यापाऱ्यांची संख्या देखील वाढलेली आहे. बाजार समितीच्या माध्यमातून नियोजन देखील चांगलं पाहायला मिळतोय. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये सगळे कर्मचारी सकाळी 6:30च्या दरम्यान मार्केटच्या आवारामध्ये येतात, गाड्या योग्य प्रकारे लावून घेतात आणि शेतकऱ्याच्या मालाला योग्य बाजारभाव मिळावा, व्यापाऱ्याकडनं अडवणूक होऊ नये अशा प्रकारची काळजी देखील घेतली जाते. यंदाच्या वर्षी टोमॅटोचा सीझन मे महिन्यामध्ये पडलेल्या पावसामुळे वाया गेलेला आहे, परंतु जगाचा पोशिंदा बळीराजा ह्या विविध संकटाचा सामना करून त्याच्यानंतर जे काही शेतामध्ये शिल्लक पीक राहील त्यातून चार पैसे अधिक मिळवण्याचा प्रयत्न करतो. पाऊस उघडल्यामुळे टोमॅटोला सध्या बाजारभाव 500च्या आसपास आहे. व्यापाऱ्यांची संख्या वाढल्यामुळे शेतकरी बांधवसुद्धा काही प्रमाणामध्ये समाधान व्यक्त करतात. 200 रुपयापासून तर 350, 400, 500 रुपयापर्यंत सुद्धा बाजारभाव आज झालेला आहे. प्रत्यक्षात टोमॅटोला बाजारभाव काय मिळतोय, शेतकरी बांधव काय सांगतायत, व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे, ऐकूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
हो, काय भाव?
किती?
250 रुपये तिरंगा मीडियम 250.
तिरंगा किती? ही किती लोकल?
13 आहे, 13.
आणि ते
ते थोडं हलकं आहे मग.
7, 8, 10.
ते किती?
10 आहे का?
बरोबर आहे, ते जाऊ खळखळ नाही करायची.
हा, खळखळ करायची नाही, खाली करायची.
डायरेक्ट पलटी काय राहिलं लगेच.
जाऊ डायरेक्ट.
जाऊ दे, काउंटरच्या गाड्यात लाव.
हो, काय भाव घेतले?
200 रुपये तिरंगा.
300 रुपये, 200 रुपये तिरंगा.
200 रुपये.
आणि दुसरा?
दुसरा मीडियम आहे, 200 रुपये.
अच्छा. कुठून आले तुम्ही?
हिवऱ्यावरनं.
हिवरे बुद्रुक.
हिवरे तर्फे नारायणगाव.
हिवरे तर्फे नारायणगाव. बरोबर आहे आज.
माल चांगले.
सर नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आज काय बाजारभाव मागतात आज?
आज मागताय 400 रुपयापर्यंत, 200 रुपयापासून 400 रुपयापर्यंत, काय विकलं 450 रुपये.
आज तारीख किती आहे?
6/6/2000.
6/6/2025. चांगल्या टोमॅटोला बाजारभाव?
चांगले टोमॅटो आहे 450 रुपयापर्यंत, 400 ते 450 रुपये. दोन नंबर माल 250 रुपये, तिरंगा मीडियम आहे 150 ते 200 रुपये.
आणि मीडियम? मार्केटची वेळ बदलण्यासंदर्भात चर्चा सुरू होती.
हा, चर्चा सुरू होती, पण त्यांनी अजून काही तसा ठराव वगैरे केला नाही, आमच्यापर्यंत काय आलेलं नाही. पण आताही परिस्थिती अशी की एक तासातच माल संपतोय, त्याच्यामुळे आता काय लई फारसा फरक पडेल का? आता मालच कमी झाले आहेत मार्केटमध्ये, काही फारसा फरक पडेल असं काय असं वाटत नाही काय.
बदलायची आवश्यकता नाही.
हा, या सीझनला तरी काही लई वाटत नाही आता, का आता बऱ्यापैकी सीझन 50% पावसाने फेलच गेलेलं आहे, त्याच्यामुळे काय बदलायची काही गरज वाटत नाही.
भाऊ कुठून आले?
हे 57 आहे.
काय सांगितलं?
350 रुपये
द्यायचं.
द्यायचीच सांगितली, जास्त सांगितलं.
नमस्कार. हो, काय भाव मागतायत?
मागता 350-400 रुपये.
350-400 रुपये. किती क्रेट आहेत आज?
आज 100 क्रेट आहेत.
कुठल्या जातीचे आहेत?
अथर्व.
कितवा तोडा आहे आता?
आता चौथा तोडा आहे.
चौथा तोडा आहे. पावसाचा इफेक्ट आहेच आहे.
पावसाचे गेले, पण आता माल थोडेसे साफ येत आहेत.
आता माल चांगला येतोय.
हा, थोडेसे साफ येत आहेत. हा, 500 रुपये 20.
हलकं किती आहे? बघ बरं, खालचं दाखव ना.
थोडासा माल आहे, आणि त्याची पण थोडं साईज बी आहे.
हो, हे काय गेला. अहो, थोडा हलकं आहे.
हलक्याला सांगितलं ना, 500 साईज.
लावा योग्य. आता काय शेतकऱ्याचे पण खूप कष्ट आहे हो.
माल बघा ना वाणी साहेब तुम्ही, आमचे पैसे नाही होते अहो.
हो आहे, बरोबर आहे. थोडंसं आता बरोबर मान्य आहे, थोडंसं घ्या सांभाळून, थोडं पुढे मागे व्हा.
2 रुपये लावा.
दादा नमस्कार हो. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठून आले?
ब्राह्मणवाडा.
ब्राह्मणवाडा. किती टोमॅटो?
हे 40 एक.
काय भाव मागतायत?
मागं त्या 200 250.
200-250. लागवड क्षेत्र किती आहे?
1 एकर.
1 एकर. किती खर्च आला हो?
1.5-1 लाख रुपये.
एकर 1.5-1 लाख रुपये ना. पावसाचा फटका आता तिकडे संगमनेरला पण मार्केट आहे.
भरपूर झाला.
तुम्ही इकडे येऊ नये असं नाही, पण इथले काय म्हणजे बाबा व्यापारी चांगले, कामकाज चांगलं, कामकाज चांगले, काय सूचना तक्रार नाही.
हे जवळ नाही, जवळ आहे. नाही, कामकाज चांगलं आहे. नाही, काही तक्रार नाही आमची.
ठीक आहे, धन्यवाद. काय सॉर्टिंग करता काय?
नाही माते.
काय भाव मागतायत? काय भाव मागतायत?
चालू आहे 300 350, 300 350.
300 350. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय भाव मागतायत?
आज मागा ते 300 रुपयापर्यंत, 300 325 रुपयापर्यंत चांगले माल.
कुठल्या जातीचे आहेत?
हां,
कुठल्या जातीचे?
अथर्व.
अथर्व.
हो, लागवड आता आमच्या तिकडे पावसामुळं कमी झालं सगळं.
लागवड किती?
लागवडी आहे पण वांबोरी, राहुरी.
कुठलं गाव आहे? तालुका राहुरी. तिकड नाही ना?
हो,
पावसाचा फटका
पाऊस भरपूर आहे, भरपूर फटका आहे.
भरपूर फटका आहे. बाबा नमस्कार. तुम्ही कुठून आले?
पेटवरून.
पेठवरनं. किती टोमॅटो?
टोमॅटो नाही.
मग इकडे
घ्यायला आलोय, घ्यायला आलोय.
घ्यायला आले. अच्छा अच्छा, बरोबर.
नमस्कार.
नमस्कार.
चाल मामा.
अहो, लय लय नुकसानी झाले सगळ्या. हा, लय नुकसानी, म्हणजे मालच नाही राहिला झाडाला, याच्यात परवडत नाही शेत.
पावसाने नुकसान झालं, नाही परवडत नाही.
150 पासून 500 पोहोचले चांगले जाते, क्रिया गेला सगळे पाच शेतकरी वाईटाकली.
वाहतुकीला खर्च किती येतो?
अहो, एकरला ना 2 लाख रुपये,
नाही नाही, बाग शेती म्हणजे टोमॅटो पिकवायला एकरी किती आणि वाहतुकीला एका क्रेटला
2 लाख रुपये. अहो, ती एका कॅरेटला 30 रुपये, तोडायला 20 रुपये.
30 रुपये क्रेट घ्या, 50 रुपये.
अहो, काय आता काय सांगायचं जरा, बेकार काम काय झाले हिच्या सगळे.
मग एवढ्या दूरवर येता, एवढ्या लांब येता,
हा काय आता आम्हाला हेच मार्केट आहे ना. हा, आळकुटी म्हणलं इथं हेच मार्केट आम्हाला पहिल्यांदा असं आहे.
हेच मार्केट आहे. काय मार्केटबद्दल काय सूचना?
नाही, मार्केटबद्दल बाकीचा कारभार सगळा चांगला आहे, व्यापारी व्यापारी सगळे, हा सगळी मंडळी चांगली, पण नीट आता मालच झाडांना राहिलेला नाही नीट का ना, झाडांना राहिला नाही, 15 दिवसांनी मालच फार शॉर्ट
कारभार चांगला आहे, माल चांगला राहिला नाही. इथे जेवणाची पण व्यवस्था आहे बरं का.
चालेल ना सगळं.
चला नमस्कार.
तेव्हा काळजी घ्या बुवा.
नमस्कार भाऊ, काय भाव आज?
काय टोमॅटो घेऊन आलोय.
काय भाव आज?
तिकडे गाडी लावली, आत्ताच आलोय.
काय भाव मागतात? काय भाव मागतात?
मागितली 205 ने.
किती क्षेत्र आहे?
हा, 71 कॅरेट आहे.
क्षेत्र किती आहे? क्षेत्र क्षेत्र किती आहे?
हा हा
अर्धा एक एकर, एक एकर किती क्षेत्र आहे?
आहे.
आता किती टोमॅटो आहेत?
आहे 22 कॅरेट.
22 क्रेट. कुठून आले?
पिंपळगाव सिद्धनाथ.
काय भाव मागतात?
350 रुपयापर्यंत.
कितवा तोडा आहे?
12वा तोडा आहे.
12वा तोडा आहे. अजून किती तोडे होते?
अजून तीन एक तोडे होते.
3 एक तोडे होते ना. सध्याच्या बाजारभाव परवडतो?
नाही परवडत.
परवडत नाही.
पावसामुळं नुकसान झाली जादा, खर्च लई आहे.
पावसामुळे काय काय झालं?
पावसामुळं काळे डाग आले, चिरटा खरडा, माल खराब झाले, करपे आले बागांवर, सेटिंग नाही झाले, बरंच समस्या आहे.
सध्याच्या बाजारभावामुळे नुकसान.
नुकसानच. म्हणजे हजार झाले तरी नाही परवडणार, भांडवल पण नाही होणार,
असे म्हणजे बाजार 1000 रुपये झाला तरी भांडवल भेटणार नाही.
परवडणार.
बरं भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय भाव मागतायत?
400 रुपये मागतात.
400 रुपये. कुठल्या जातीचे टोमॅटो आहे?
जाम.
श्याम. 400 रुपये मागतात, मग तुमची अपेक्षा काय?
एकच जण मागून गेलाय, आता बघू.
बर, कुठून आले?
आत्ताच आलोय. येडगाव.
येडगाववरून. काय नाव आहे?
संदीप भाऊ.
आता चांप यंदा पहिल्यांदाच लावले असतील ना? काय कसा आहे प्रतिसाद?
चांगलं आहे तसं, अथर्वच्या याच्यात जाते, कलर माल लागत होते मुंबईवाले.
आता पावसामुळे आपल्या येडगाव परिसरात खूप नुकसान पण झालं. काय तुम्ही कसं कंट्रोल केलं मग?
झाले. तसे प्लॉट खराबच झालेत.
औषधं मारले त्यांचे प्लॉट आहेत चांगले.
काय इथे मार्केटमध्ये व्यापाऱ्यांकडनं चांगलं सहकार्य मिळतं का, किंवा मार्केट कमिटीबद्दल काही सूचना आहेत का?
मार्केट कमिटीबद्दल नाही काय सूचना.
बरोबर, व्यापाऱ्यांकडून काय अपेक्षा?
माल बघून त्यांनी मागितले पाहिजे बा, चांगल्या मालांचे चांगले रेट दिले पाहिजे.
चांगल्या मालाचे पैसे झाले पाहिजे.
हां,
आता तुमचा काय भाव मागितला म्हणले?
आमचं एकाने मागितलं 400 रुपये.
400 रुपये. काय भाव मागतात?
250.
250 रुपये क्रेट. किती किलोचं क्रेट आहे?
हे 22 किलो.
क्रेटचं मोजून आणता?
नाही नाही, भरणार ना ते.
हा, इथे नंतर मोजून देत असाल ना? कुठून आले तुम्ही?
ओझर.
ओझर. किती लागवड आहे?
तर 3 एकर आहे.
3 एकर. काय एकरी खर्च?
एकरी घरचं 1.25 लाख.
1.25 लाख रुपये. पावसाचा फटका?
पावसाने पूर्ण नुकसान आहे. 2 लाख घाटे आज.
काय काय प्रादुर्भाव झाला?
चिरडली अशीच नाजूस करपा.
मग टोमॅटोची शेती परवडते
नाही नाही, ह्या वर्षी नाही परवडणार.
या वर्षी? नाही परवडत. आता उन्हाळा कडक आहे, मे मध्ये पाऊस पडतोय, काय शासनाने काय केलं पाहिजे? म्हणजे नवीन
आता त्याशी मंत्री साहेब आले, त्यांनी काही पंचनामे वगैरे करायचा काही आदेश द्यायला पण अपेक्षा होती शेतकऱ्यांची, तसं बी नाही झालं. त्यांनी नाही झाले.
पंचनामे नाही झाले? अरे शासन तर म्हणते पंचनामे करायचं काम चालू आहे,
नाही ना, कुठं आदेश आहे?
तुमच्याकडे आलंच नाही कोणी?
नाही ना, आदेशच नाही. त्यांनी आता कोणत्या पिकेटवर यांनी काही शेडनेटमध्ये पाहिले, पण त्यांनी आता भुईमुगाची पाहिली, सोयाबीनची परिस्थिती काय आहे, यंदा 4 रुपये हमी भाव वाढवला आहे.
नुकसान,
त्यांनी जो काहीतरी अपेक्षा होती शेतकऱ्यांची. परत फुलांच्या बाबतीत फुलाची शेती पाहिली त्यांनी, तर फुलाला आजला परिस्थिती अशी आहे का 5 आणि 10 रुपये ते प्लॅस्टिक फुलं आहेत का, तर ते ते थोडंफार सरकारने लक्ष घातलं पाहिजे.
निर्णय काहीतरी व्हायला पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. बरोबर बरोबर,
हो, शेतकऱ्यांना नुसतं आश्वासन देऊन उपयोग नाही.
शब्द पाळला पाहिजे. धन्यवाद भाऊ. नमस्कार. किती टोमॅटो?
टोमॅटो आहे 100 एक रेट आहे आज.
कुठून आले?
शिरोली खुर्द.
शिरोली बुद्रुक खुर्द, जे बबनराव थोरात साहेबांचं गाव.
हो हो, बरोबर.
किती लागवड आहे?
लागवड आहे एकरभर आहे.
एकरी खर्च किती येतो प्रत्यक्षात?
एकरी खर्च आहे तो 1.5-2 लाख.
1.5-2 लाख. जे तारा वगैरे सगळं मांडव अगोदरचा असेल तर.
चारा सगळं सगळं.
टोमॅटोची शेती परवडते?
बाजार असेल तर परवडते, तशी नाही परवडत.
आता या पावसामुळं काय परिणाम?
पावसाने काय खराब लय झाले ना माल.
आता मे महिन्यामध्ये यंदा पहिल्यांदाच पाऊस पडला, काय पावसाचा परिणाम?
हो. पाऊस आता पडत नाही, पण पडला आता काय आपल्या नशिबात थोडी येते पावसाची.
आता हे दादा आहेत ना, हे मुंबईला फुलांचा व्यवसाय करतात, टोमॅटोच्या सीझनला गावाला येतात, एक नंबर टोमॅटो पिकवतात. दादा तुम्ही काय सांगाल, काय परिस्थिती आहे, काय सूचना आहेत?
कशाबद्दल?
ऑल ओव्हर यंदा मे महिन्यात पाऊस पडला, शेतकऱ्याचं नुकसान पण झालं.
मे महिन्यात पाऊस पडला आहे. हो.
तुम्ही एवढं म्हणजे तसं वेल सेटल असतानाही तुम्हाला शेतीची आवड आहे,
हं.
टोमॅटोची यावर्षी परिस्थिती खूप गंभीर आहे. पाऊस भरपूर मोठ्या प्रमाणात पडला आहे, सेटिंग होत नाही आहे, 50% माल बाद झालेला आहे आणि येत्या काळामध्ये तेजी ही हमखास राहील, पण त्याला थोडा वेळ लागेल.
तुम्ही आता इतर व्यवसायामध्ये मग्न असता, पण टोमॅटो सीझनला 3-4 महिने गावाला येता, बाजारभाव कमी जास्त जरी असले तरी पीक एक नंबर कमवता आणि तुम्हाला बाजारभाव पण चांगला मिळतो, तुमचा माल सुपर असतो. हे कसं शक्य होतं आणि इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
याच्यासाठी खर्च करावा लागतो, मालाची तुम्हाला टिपिंग क्वालिटी जपकावी लागते, स्टार्टिंगपासून तुम्हाला माल पिकवणे हे करणं सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळे सुपर माल पिकतो.
आज
खर्च केला तुम्ही तर माल पिकणार, जर खर्चच नाही केला तर माल कसा पिकणार?
आज आज किती क्रेट आणले?
आज आहे जवळजवळ 400 कॅरेट.
काय भाव गेला आज?
नाही, आता गाडी लावले, जरा वेळ लागेल, मोठं वकल आहे.
चला, शुभेच्छा तुम्हाला. चला हो, बरं का, यांचं एकदा तुम्ही भेटून या, जाऊन या. बरं ठीक आहे यांचं.
नाही नाही.
बरं ठीक आहे, जरा तुमचं म्हणणं घ्या. भाऊ नमस्कार, काय नाव तुमचं, कुठून आले?
नमस्कार. किरण मोरे, शिरोली खुर्द.
शिरोली खुर्द. कुठल्या जातीचे टोमॅटो?
हे आता
अथर्व. किती क्षेत्र आहे?
याचं 1.5 एकर आहे.
आज किती क्रेट आणले?
आज 102.
102. काय भाव मागतायत?
आता 350पर्यंत मागितले.
350 पर्यंत मागितले. अपेक्षा
अपेक्षा 450ची.
450. मे महिन्यात पाऊस पडला, काय पहिल्यांदाच असं घटना, नुकसान खूप झालं.
भरपूर भरपूर नुकसानी झाली.
काय
प्रत्येक मालाच्या नुकसानी झाली.
मार्केटबद्दल काय सूचना वगैरे? काय
नाही, मार्केटबद्दल काय नाही.
काय सूचना नाही. व्यापाऱ्यांबद्दल काय?
व्यापाऱ्यांनी मालाचा सारखा गाड्या आल्या घे चाल निघत राहिल्या पाहिजे.
अशा आलेला माल पटकन
कंटिन्यू जाय जाय चाललं ना, म्हणजे हां, म्हणजे हे इथं जास्त गर्दी वाटणार नाही आणि पटकन माल हे होईल.
त्यांनाही पुढे गिऱ्हाईक भेटलं पाहिजे. अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार दादा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आज किती आणले टोमॅटो?
आज आहे 60 कॅरेट.
काय भाव मागतायत?
काय 100 रुपयापासून 200 रुपयापर्यंत मागतात.
100 पासून 200 पर्यंत. काय कशामुळे चढ उतार होतो?
काय आलंय पावसा.
ते पण ते म्हणतात काय भाव मागताय?
हा काय भाव सांगितले? आम्ही सांगितले 300 रुपये.
का पावसाचा फटका खूप बसलाय,
मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचा फटका इतका पडलाय की मालाची क्वालिटी राहिली नाही. क्वालिटी न राहिल्यामुळं व्यापारी सुद्धा शेतकऱ्याच्या अपेक्षा इतकं मागत नाही.
शेतकरी बिचारा खूप अडचणीमध्ये आहे.
मोठ्या प्रमाणात तिरंगा नाही, तिरंगा नाही, तिरंगा नाही, तिरंगा नाही.
टोमॅटोची शेती परवडते?
शेती परवडते, परंतु आता
बाजारभाव चांगला पाहिजे, निसर्गाने साथ दिला पाहिजे.
निसर्गाने साथ दिली तर शेती परवडते. तसं तामटाचं पीक हे उत्कृष्टच आहे, परंतु आता सध्या तर काही व्हायरस वगैरे हे नाही, पण प्रचंड पावसाने नुकसान केलेली, क्वालिटी डाऊन झालेली आहे.
काय टोमॅटो पिकावर व्हायरस वगैरे? आता 2-3 वर्षापासून उन्हाळा खूप कडक आहे. सध्याच्या ज्या मार्केटमध्ये टोमॅटोच्या जाती आहेत ते उन्हाळ्याला करपा वगैरे, डावणी किंवा इतर रोग येत आहेत.
हो,
काय नवीन एखादी जात विकसित करायला पाहिजे?
नक्कीच करायला पाहिजे ना.
जी व्हरायटी तापमानाला चालेल किंवा तापमान सहन करू शकते अशीच व्हरायटी मार्केटमध्ये लॉन्च व्हायला पाहिजे, तरच शेतकरी टिकेल. नाही तर शेतकरीचं अवघड आहे शेतकऱ्याचं तसं.
तर इथं नारायणगावला आपलं KVK आहे, जे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारं केंद्र आहे, त्यांच्याकडून काय अपेक्षा?
हो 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 हो. त्यांनी वरचेवर शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे आणि कुठली व्हरायटी चांगली आहे काय, शेवटी शेतकऱ्यांना मार्गदर्शन झालं तर शेतकरी त्याचं अनुकरण करील ना.
ठीक आहे, बोला.
एक तांबा तोडायचं, चार तांबटं फेकून द्यायचे, पण हे खाली फेकायचे, ते काय बाजारमध्ये येऊन नाही फेकायचे.
खरं आहे.
तिथं आम्ही नाही लॉसी
किती लागवड आहे?
लावगड काय 3 एकर आहे.
कुठलं गाव?
आले फाटा.
किती खर्च येतो एकरी?
एकरी 1.5 लाख आपण करू तेवढा आहे खर्च.
सध्याचा बाजारभाव आणि निघणारं उत्पादन त्याचं ताळमेळ बसतो का?
ताळमेळ बसतोय, पण विषय काय होतोय, व्यापारीच्या पट्टीत माल घेतली नाही आपले,
त्यापेक्षा व्यापारी पटकनी माल घेत नाहीत.
ते ताणून जातात. सरासरी 600 रुपयांनी कॅरेट गेलं पाहिजे होतं आमचं आज.
600 रुपयांनी गेलं पाहिजे.
तेव्हा शिकायचे राहते त्याला गाडी भाडे. आम्ही सकाळी उठलो 3:30 वाजता, तेव्हापासून काम चालू आहे.
3:30 वाजता. चला, तुम्हाला मी चहा पाजतो दोघांना पण. दादा तुम्ही काय, हा
आणि आम्ही संतवाडीचे लय लांबचे नाही, त्याच्यामुळं आमची बातमी चांगली लांब गेली पाहिजे.
तुम्ही आता जे बोलले ते सगळं येणार आहे. दादा तुम्ही काय सूचना कराल?
नुकसान लय झाले मग,
नुकसान लय झाले आणि मजुरी लय वाढली. 500 रुपये बाई.
मजुरी पण खूप वाढली.
हा, मजूर भेटत नाही वेळेत, वेळेत मजूर भेट.
मजूर भेटत नाही. 3 वाजता उठलोय आम्ही दोघे बी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणले टोमॅटो?
टोमॅटो जवळजवळ 200 आहे.
200 क्रेट आहेत. काय भाव मागतायत?
250 रुपये, 300 रुपये, 400 रुपये.
कुठलं गाव आहे?
रोकडी रोकडी.
रोकडी.
हा,
एकरी खर्च किती येतो?
एकरी जवळजवळ 1.5 लाख रुपये खर्च आहे.
पावसाचा काय फटका?
लय मोठा.
सध्या मिळत असलेले बाजारभाव, पावसामुळे झालेलं नुकसान, शेतीचं अर्थकारण
हा, लॉसमध्ये.
लॉसमध्ये.
हा,
शेतामध्ये इतर पिकं काय काय आहेत?
झेंडू आणि टोमॅटो.
आता परवा केंद्रीय कृषी मंत्री आले, ते म्हणाले शेतकऱ्यांसाठी काहीतरी योजना करू.
हा हा
फक्त बोलता तो, प्रत्यक्षात काय होत नाही.
हा, होत नाही, पोचत नाही तोपर्यंत.
आता तुम्ही नोकरी करत होते मिलिटरीमध्ये, शेतीची आवड
मिलिटरीमध्ये 15 वर्ष सर्व्हिस.
15 वर्ष, शेती व्यवसाय परवडतो?
शेती व्यवसाय जर बाजार भावाची आणि त्याची गाठ पडली तर परवडत, नाहीतर मग शेती नाही करत.
आता पावसामुळे टोमॅटोच्या पिकाला काय काय प्रादुर्भाव झाला?
आजचा आहे, काळा डाग आलाय, असे मोठमोठाले आहे.
अच्छा, चला ठीक आहे, काळजी घ्या. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज काय बाजारभाव आहे?
आज बाजार आहेत 500 रुपयापर्यंत चांगले माल.
500 रुपयेपर्यंत. कुठल्या कुठल्या जातीला?
62 42 पण चांगले माल आता 500 रुपयापर्यंत विकलेत.
आणि चॅम्प?
श्याम आज बघितलंच नाही बा, दिसलंच नाही कुठं.
नाही, आहे एक दोन ठिकाणी चॅम्प पण आहे विकायला.
माल थोडेसे नरम आहे.
आता जरा आवक पण कमी झाली.
आवक कमी नाही, उठावे आज व्यापारी आहेत, बाहेरचे व्यापारी आलेत, संगमनेरचे वगैरे, लोडर पण आलेले आहेत काही.
असे उठाव चांगला आहे.
उठाव चांगला.
बाजार याच्यापेक्षा वाढते.
बाजार वाढतो.
भाऊ नमस्कार. काय टोमॅटोच्या कुठल्या कुठल्या जाती आहेत?
टोमॅटोच्या 62 42, अथर्व, विरांग 575.
विरांग, चॅम्प. 575.
हो.
575चा काय रिझल्ट?
रिझल्ट चांगला आहे, एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
हो.
मार्केटमध्ये पण विक्रीला दिसत नाही?
मार्केटमध्ये सरस जाते विक्रीला.
सध्या दिसत नाही मार्केटमध्ये.
अजून चालू नाही झाली.
ते कुठल्या सीझनमध्ये येते? पावसाळ्यात.
या सीझनमध्ये येते.
तुम्ही किती वर्ष लावता ही जात?
मी गेल्या वर्षी लावली होती, या वर्षी परत लावली.
काय गेल्या वर्षाचा अनुभव?
चांगला आहे गेल्या वर्षीचा अनुभव माझा.
चांगला अनुभव आहे.
451 लाव चल. हा, 600 700 नाही सांगू, 451 होईल का?
आहे आम्ही शेठ, पण माल माल पण ते तुम्हाला दिसणार आहे, माल खराब नाही, पैसे घेणार नाही.
हा, चल. टाकायचं का? 451 मीडियम 200.
वाले साहेब आले हो.
फुगी 100. बाजूला सरकलं नाही.
व्यवस्थित करवले आपण.
हो, थोडं करा पुढं मागे जरा.
नाही.
कष्ट पण खूप आहेत.
50 जास्त
वाणी साहेब, कष्ट लई आहे.
तो देणार नाही म्हणून आम्ही 50 जास्त टाकले.
नाही, तुम्ही पण शेतकरी आहे, तुम्ही पण शेतकरी आहे.
देणार नाही म्हणून 50 जास्त आहेत. काय करायचं बघ.
5.5 लावा चला.
4.5 मध्ये होतं का बघ, नाही सारखाय लागलो.
5.5 लावा चला.
चलो चलो, हवा आणतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.